मी Girish Fuke, राहणार nashik. 7 मेला मी अनावधानाने शिडीवरनं एक 12 ते 15 फुटावरनं खाली पडलो. माझा तिसरा मणका फ्रॅक्चर झालेला होता. हे मला संध्याकाळी समजलं ॲक्च्युअल. त्याच्यानंतर मला ॲडमिट केल्यावर सिरियस होतं, पण व्यवस्थित झाल्यामुळे तिथल्या 11 मेला ऑपरेशन झाल्यानंतर 25 मेला या nashik पॅरालिसिस अँड न्यूरो सेंटरला ॲडमिट झालो. नंतर हळूहळू समजायला लागल्यावर, स्टिचेस काढल्यावर मला इकडे फिजिओ सेंटरला आणलं बाहेर. त्यानंतर माझी थेरपी सुरू झाली, Physiotherapy, स्टिम्युलेशन असं करून आज जवळपास 2.5 महिने झाले. हळूहळू करत पेशन्स मी ठेवले, डॉक्टरांनी खूप सपोर्ट केला, फिजिओच्या मॅडम, अभिषेक सर, अर्पिता मॅडम यांनी खूप मेहनत घेतली. इथल्या स्टाफनी भरपूर मेहनत घेतली, उभं करायला हिंमत दिली. पहिले तर उभंही राहता नव्हते, स्ट्रेचरवर आलेलो होतो, मग उभं राहिलो. उभं राहिल्यावर पडायला होत होतं. थोडा थोडा व्यायाम, सायकलिंग हे ते करत करत स्टिम्युलेशन, Physiotherapy, डॉक्टरांनी, फिजिओथेरपिस्ट मॅडम, सर दोघांनी खूप मेहनत घेतली आणि अशक्य वाटणारी गोष्ट मला शक्य करून दाखवली. म्हणजे मला न्यूरोसर्जन पण बोलले होते की 5 महिने लागू शकतात, 6 महिने, वर्षही जाऊ शकतं. त्या मानाने मी 2.5 महिन्यात स्वतःच्या पायावर चालून जातो आहे. ही खूप मोठी माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. बस, धन्यवाद.